ताई, भाजप पक्षाने आपल्याला उमेदवारी दिलेली आहे, खूप मोठा विश्वास दाखवलेला आहे. आपण त्यांचा विश्वास कसे पात्र राहाल आणि काय कराल?
हा भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती दोन हजार सतरा मध्ये पण विश्वास टाकला आणि मी त्या विश्वासाचा पात्र पूर्ण प्रभागात काम केलेलं आहे. आम्ही नगरसेवक नाहीये चार वर्षापासून, पण प्रशासन आणि जनतेमध्ये जी दुवा असायला पाहिजे ते दुवा म- समजून आम्ही चार वर्षही काम केलेलं आहे. आमच्या इथले पश्चिम नागपूरला आमदार नाहीये तरी सुद्धा आमचे माननीय कोळे साहेब, माननीय संदीपजी जोशी यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात फंड दिला आणि पश्चिम नागपूरमध्ये खूप सारे कामं झाले. माननीय गडकरी साहेबांनी आम्हाला फंड दिला, माननीय बावनकुळे साहेबांनी, माननीय म- मुख्यमंत्र्यांनी फंड दिलेला आहे आणि या सगळ्या फंडामध्ये आम्ही अ, पूर्ण पश्चिम नागपूरचा विकास केला आहे. त्यामध्येच प्रभाग चौदा मध्येही सिमेंट रोड केलेले आहेत, गडर नाली केलेले आहेत, सगळा म्हणजे विकास चालू आहे. अजून विकास करणं बाकी जरी असलं तरी भरपूर विकास झालेला आहे. सगळीकडे लाईटची व्यवस्था आहे, न- नळाला पाणी भरपूर येत आहे, महिला खुश आहेत. त्यातल्या त्यात लाडक्या बहिणी आमच्या देवाभाऊच्या खुश आहेत की त्यांना महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. असे प्रचंड कामं मी सांगते, अ, केसापासून नखापर्यंत अ, त्यांची जी आपण हे करायला काळजी घ्यायला पाहिजे ते भारतीय जनता पार्टीने नागरिकाची घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे, आरोग्याच्या सुद्धा खूप साऱ्या योजना आहेत, त्याचा लोकांना फायदा होत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी आहे, यात काही शंका नाही.
काही महिलांमध्ये असे स्वास्थ्य प्रॉब्लेम, आरोग्यविषयक भरपूर प्रॉब्लेम येते ताई, त्यांचा आपण कसे मार्गदर्शन कराल, त्यांच्यासाठी काय कराल?
आम्ही कॅन्सर डिटेक्शनचे नेहमीच कॅम्प लावत आलेलो आहेत. अ, नितीन गडकरी साहेबांचे व्हॅन आहे, तिथे आम्ही कॅम्प घेतो. ब्रेस्ट कॅन्सर, युट्रस कॅन्सर सगळ्यांवरती आम्ही कॅम्प घेतो आहोत आणि ते पण कमी करण्यासाठी, कारण आमच्या पुढे सगळ्यात मोठं आव्हान आहे ते म्हणजे कॅन्सर आहे, कारण ते कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर त्याच्यावरती काम करण्याची खूप गरज आहे. त्यासाठी जनतेने पण पुढे आलं पाहिजे. आम्ही जेव्हाही कॅम्प लावतो तेव्हा महिला घाबरून जातात की आम्हाला चेकअप नाही करायचं, चेक केलं तर काहीतरी निघेल म्हणून. तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला त्यांना प्रोत्साहन द्यायला लागतं, त्यांना बाहेर काढायला लागतं आणि त्यांची तपासणी करायला लागते. बरेच महिलांची अ, जर काही असे काही म्हणजे प्रश्न आले तर आम्ही त्यांची पूर्ण ट्रीटमेंट करतो, त्यांचं ऑपरेशन करतो, त्यांना पूर्णपणे मदत करत असतो.
ताई, आपल्या प्रभागाची जनता आपल्यावर अफाट प्रेम करत आहे, भरपूर प्रेम करत आहे. ताई, त्यांचे आश्वासन आपण कसे पूर्ण कराल?
माझ्या भा- भारतीय जनता पार्टीचं तर सगळ्यात पहिले मी आभार मानलेलंच आहे, पण जनतेचाही आभार मानते की ते माझ्यावर विश्वास टाकताय आणि त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. ज्या ज्येष्ठ नागरिकांनी मला थरथरता हात हात कापत मला मतदान केलंय त्या हाताचाही विश्वास मी कुठे जाऊ देणार नाही. ज्या युवानी, ऊर्जावान युवानी मला मतदान केलंय त्या ऊर्जावान युवाला पण मी कुठेही नाराज करणार नाही. ज्या महिला सकाळी गडबड घाई करून आपल्या घरचे कामं करून मतदानासाठी बाहेर येत आहेत त्या महिलांची सुरक्षा आणि त्यांचं आरोग्याची काळजी घेण्याचं काम मी करणार आहे.
ताई, आपल्या या अ, निवडणुकीच्या अनुषंगाने.
आपण आपल्या जनतेला काय मेसेज कराल?
मी जनतेला हेच मेसेज करू इच्छिते की तुम्हाला अ, नम्र विनंती करते की कुठेही कुठल्याही प्रकारे इकडे तिकडे भटकू नका, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहा. ज्या उमेदवाराला प- भारतीय जनता पार्टीने निष्कासित केलंय त्याला मतदान न करता, आपलं मत वाया न जाऊ देता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहा, कारण भारतीय जनता पार्टी नेहमीच जनतेच्या पाठीशी राहिले- राहिलेली आहे. तळागाळातील लोकांचा विचार भारतीय जनता पार्टीने केलाय. तुम्हाला आठवत असेल, दोन हजार चौदाच्या पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं. त्यांनी काय केलं? त्यांनी फक्त आपल्या बँका ओपन केल्या, आपले कारखाने ओपन केले. भारतीय जनता पार्टीने ते केले नाही, तर भारतीय जनता पार्टीने प्रत्येक तळागाळातील व्यक्तीसाठी काम केलेलं आहे आणि तेच काम आज बोलत आहे आणि त्याच कामावरती, त्याच विकासावरती आम्ही जनतेला मत मागत आहोत.
प्रश्न ताबडतोब आता निवडणुका सुरू झालेला आहे. अजून अ, समोरही आपल्याला दिसतंय की अ, निवडणुका आहेत. तर या इतक्या ऊर्जावान अ, पद्धतीत तुम्ही जे कार्य करतात, तर अ, काय आपल्याला परिणाम काय दिसत आहे?
नागपूर शहराची जनता फार हुशार आहे आणि समजदार आहे. त्यांना माहित आहे आज नागपूर प्रचंड वेगाने विकासाकडे जात आहे आणि विकास कोण करतोय तर आदरणीय नितीनजी, आदरणीय देवेंद्रजीच्या शिवाय या शहरात कोणी काही केलं नाही, विकास नावाचा गोष्ट केली नाही. आणि म्हणून आदरणीय नितीनजी आणि देवेंद्रजीला ऊर्जा द्यायची असेल तर पूर्ण नागपूर शहरात मोठ शंभर पेक्षा जास्त कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच विजय होईल आणि परत एकदा नागपूर विकासाकडे झेप घेईल.
भाऊ, या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आपल्या नागपूरच्या जनतेला काय असं आवाहन कराल?
मी पूर्ण नागपूर शहरातील मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की आज आपल्या नागपुराने विकासाची झेप पकडलेली आहे. हा विकास आदरणीय नितीनजी आणि देवेंद्रजीच्या माध्यमातून होतो आहे. आदरणीय नितीनजी आणि देवेंद्रजींना जर आपल्याला ऊर्जा द्यायची असेल, आशीर्वाद द्यायचे असेल तर नागपूर महानगरपालिकेत सर्वच्या सर्व कमळ फुलवून सर्व नगरसेवक निवडून देऊन आदरणीय नितीनजी आणि देवेंद्रजींना विकासासाठी अजून ऊर्जा द्यावी, उत्साह द्यावं, एवढीच नम्र प्रार्थना मतदार राजांना करेन.
आपण आपण भाजपामध्ये अ, वरिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. त्यामध्ये सर्वात काही जागेवर असं झालंय का जे अ, जुने चेहरे होते त्यांच्या जागेवर नवीन चेहरे आणलेले आहेत, तर त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे आपण, तर अ, याच्या पाठीमागे आपला उद्देश?
राजकारणामध्ये एक गोष्ट पक्की आहे, कुठंतरी थांबता आलं पाहिजे आणि ते आमच्या नेत्यांनी शिकवलं आहे. नवीन नेत्यांना पण संधी दिली पाहिजे आणि त्यामुळे आमच्या पक्षात ही चांगली गोष्ट आहे आणि ऍक्सेप्टन्सी आहे. मोठ्या प्रमाणात नवीन उमेदवार आहे आणि वेगाने प्रचार आहे, जोमात प्रचार आहे, उत्साहात आहे, आम्ही जिंकणार.